नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
आजच्या सांगता सभेचे अध्यक्ष आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार संजयजी जगताप, त्याचप्रमाणे वाले येथील भारतीय जनता पार्टीचे OBCचे सेलचे अध्यक्ष माननीय सचिनजी लंबाते, आमच्या खऱ्या अर्थाने विकास काय असतो आणि विकास कसा करावा आमच्या नेरा गावचे सुपुत्र ज्यांचा नेरेच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा असणारे असे आमचे मित्र माननीय राजेशजी काकडे, त्याचप्रमाणे काकासाहेब निगडे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नानासाहेब जोशी, आमचे दुसरे ज्येष्ठ मार्गदर्शक कल्याण तात्या जेधे, रासपचे अध्यक्ष संजयजी निगडे, गोरख मेमाने, चंद्रकांत सासवडे, आदेश भुजबळ, रामदास राऊत, आबासाहेब घाटे, अशोक भाऊ निगडे, श्रीकांत राणे, प्रकाश अत्रे, यादव सरपंच, बंटी भुजबळ, आबासाहेब घाटे, खैरेसाहेब, नाना सस्ते आणि उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी आज इथं उभा आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, ज्यांनी भारतीय जनता पार्टीने आणि आमचे नेते आदरणीय संजयजी जगताप यांनी माझ्या पत्नीला जिल्हा परिषदची उमेदवारी दिली आणि आमचे दुसरे मित्र भाग्यवानजी मस्के यांच्या पत्नी सीमा भाग्यवानजी मस्के यांच्या पत्नीला पंचायत समितीची उमेदवार दिली आणि दुसरे आमचे मार्गदर्शक बाळासाहेब भोसले यांच्या पत्नी वंदना बाळासाहेब भोसले यांना सुद्धा पंचायत समितीची उमेदवारी दिली. त्याबद्दल मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे सर्वांचे आणि आमचे मार्गदर्शक माननीय संजयजी जगताप यांचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, सत्ता येते आणि जाते. सत्ता आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी सांगितलेले आहे की सबका साथ सबका विकास या मानेप्रमाणे या खेडेगावातील सर्वसामान्य माणसापर्यंत विकास पोचला पाहिजे. मित्रांनो, मी आज गर्वाने सांगतो की मी भारतीय जनता पार्टीचा आणि माननीय आमदार संजयजी जगताप यांचा कार्यकर्ता आहे. थोडीशी आठवण करून देतो मित्रांनो, कोविड काळाची. या काळामध्ये माणूस काय असतो याची जाणीव आपल्या सर्वांनाच झाली. रस्ताच काय, गावच काय, रस्त्यावरती एकही मनुष्य फिरत नव्हतो. अशामध्ये आमचे या तालुक्याचे मार्गदर्शक माननीय संजयजी जगताप वन वन फिरत होते आणि मला आदेश दिला की संदीप, माझ्या या तालुक्याचा, माझ्या या जनतेने मला या तालुक्यावरती संधी दिलेली आहे, मला काम करायचंय. या कोविड काळामध्ये त्यावेळेला ऑक्सिजनचा प्रचंड असा तुटवडा चालू होता. सरांनी मला आदेश दिला, काही झालं तरी मला माहित नाही, पण माझ्या पुरंदर आणि हवेली तालुक्यामध्ये एकही माणूस ऑक्सिजनसाठी मेला नाही पाहिजे, त्याचा जीव गेला नाही पाहिजे, एवढा शब्द मला दे. मी सर म्हटलं, सर काही हरकत नाही. सरांनी, मी त्यांना सर म्हटलं माझ्या अशा अशा अडचणी आहेत. ते म्हटले तू भिवू नकोस, मी कलेक्टर साहेबांशी सर्वांशी बोलून घेतो, तुला ऑक्सिजनची कमतरता पडणार नाही, परंतु डिस्ट्रीब्युशन एक चांगल्या पद्धतीने कर. हा माणूस रात्री 12-12 1-1 वाजता सर्वसामान्य माणसाला ऑक्सिजन मिळावा म्हणून मला रात्रीचे 5-5 फोन करत होता. का तर या माणसाची तळमळ मी बघितली. मी बघितलं या माणसाला माणुसकी, या माणसातली माणुसकी. मित्रांनो, एकच सांगतो, आतापर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे बरेच इलेक्शन झाले. जिल्हा परिषदचं सदस्यपद आणि पंचायतीचं सदस्यपद हे फक्त भूषणासाठी आणि मिरवण्यासाठी नाही. सरांनी आम्हाला सांगितलं, आम्ही सर्वसामान्य घरातली, आम्हाला कुणाच्यावर टीका नाही करायची. मला तर व्यक्तिगत टीका करण्यामध्ये तसं बघितलं तर रसच नाही, पण मला सरांनी सांगितलं, बाबा रे, आम्ही तुमच्यावरती ही जबाबदारी देतोय. या तालुक्यामध्ये 4 जिल्हा परिषद सदस्य आणि 8 पंचायत समिती सदस्य. सर, मला खात्री आहे आपल्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली चारीचे चारी जिल्हा परिषद सदस्य आणि आठीचे आठी पंचायत समिती सदस्य प्रचंड बहुमताने निवडून येतील असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि सर, मी तुम्हाला एक विश्वास देतो की तुमच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य जनतेचे जे जे प्रश्न असतील ते ते आम्ही काटेकोरपणाने सोडवले जाऊ आणि आपल्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. राहिले माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आता आपलं मतदान सर्वसाधारण 7 तारखेला आहे, एक दिवस राहिलेला आहे, आजची रात्र आणि एक दिवस राहिलेला आहे. हे आजची रात्र आणि एक दिवस तुम्ही आमच्या सर्वांसाठी द्या. येणारे पुढचे 5 वर्ष या सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही तुमच्यासाठी देऊ. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.